अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही? ते कॅमेरा बंद करा.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काही दिवसांपूर्वी पुण्यातील हिंजवडीमधील राजीव गांधी IT park परिसराचा दौरा केला होता. यावेळी अजित पवारांनी हिंजवडीचे सरपंच गणेश जांभूळकर यांना सुनावलं होतं. अहो असू द्या, असू द्या साहेब, धरण करताना मंदिर जातातच की नाही? तुम्हाला सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो, पण मी काय करायचंय ते करतो. आपलं वाटोळं झालंय, हिंजवडीचं सगळं IT park बाहेर चाललंय, माझ्या पुण्यातून, महाराष्ट्रातून बाहेर. काय तुम्हाला पडलं नाही? कशाला मी 6 वाजता पाहणी करायला आलो इथं? मला कळत नाही, माझी माणसं नाहीत, हे केल्याशिवाय गत्यंतर नाही, असं म्हणत अजित पवारांनी चांगलेच खडे बोल सुनावले होते. यावर आता हिंजवडीचे सरपंच गणेश जांभूळकर यांची पहिली प्रतिक्रिया आली आहे. ते म्हणतायत, आम्ही ग्रामस्थ अजित पवारांची वेळ मागतोय, मात्र अजित पवार ITNसना कुठे पण रस्त्यात भेटतात आणि समस्या जाणून घेतात. दादांनी समस्या कुणामुळे झाल्या हे जाणून घेतलं पाहिजे, त्याच्या खोलापर्यंत गेलं पाहिजे. त्या ग्रामपंचायतीची चूक काय आहे? त्यामुळे आम्ही दादांना सांगतोय, आम्हाला वेळ द्या. मागच्या बैठकीला आम्ही बळजबरीनं आत गेलो, मात्र आम्हाला बाहेर काढून दिलं. सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे, आम्हाला एक वेळ द्या, ती मुंबईला द्या किंवा अन्य ठिकाणी द्या, आम्ही यायला तयार आहोत, जेणेकरून आमच्या समस्यांना न्याय मिळेल. अनेक मंदिर, शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, स्मशानभूमी, दशक्रिया घाट, जी लोक 50 वर्षांपासून लोक राहतात ते रस्त्यात जात आहे. जिल्हा परिषद शाळेत 250 मुलं शिकतायत, ती कुठं बसणार? IT अभियंते सगळं बाहेरून येतात आणि ती दादांच्या कानात सांगतात, रस्ते असे झाले पाहिजे, आमची शेती जागा गेल्या काहीच पैसे दिले गेले नाही. मानची 3000 एकरची जागा आरक्षित केली, एक पैसा पण दिला नाही. आम्हाला महानगरपालिकेत समाविष्ट नका करू, आमच्या 3 गावासह 7 गावांची स्वतंत्र नगरपालिका करा किंवा ग्रामपंचायतच ठेवा, जी ग्रामस्थांची मागणी आहे तीच सरपंच म्हणून माझी मागणी आहे. हिंजवडी शेजारच्या गावाला गेली 15 वर्ष झाली, अजून सुविधा नाही. त्यांचे रस्ते बघा काय अवस्था आहे, रस्ते खराब, वाहतूक कोंडी आहे. मी 1000 वेळा पत्रव्यवहार केला MIDCला, दुरुस्ती करा, मात्र लक्षच देत नाही. पालिकेत जाऊन उपयोग नाही. आम्ही सक्षम आहोत, 7 गावची एक नगरपालिका करा, ही आमची इच्छा आहे, असं गणेश जांभूळकर यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.